अरे यार नेहल, अगं नेहल थांब ना. अगं अशी काय करते, ऐक तरी.
काय मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये.
अगं पण का?
का हे तू विचारतोयस?
हो मीच विचारतोय नेहल.
तू इतकं हलकट असेल असं वाटलं नव्हतं मला.
अगं हलकट कोण, मी?
हो तूच.
अगं चुकलो बाबा चुकलो, मला माफ कर. मी ना यापुढे काहीच नाही बोलणार, तूच बोल.
हे ऐकून तू माझ्यावर काही उपकार करतोयस?
अगं तसं काहीच नाहीये, मी ऐकतोय, तू बोल ना.
ओ अच्छा, आता तू माझ्यावर ऑर्डर सोडणार.
चुकलो माझी ताई, माफ कर.
वा, आता मी बहीण झाले. हे बघ, बहीण असेल ती चेटकीन, मी नाही, कळलं ना?
हो बाबा, ती बहीण मी भाऊ, बस आता तरी खुश. अगं यार ती फक्त माझी कलीग होती यार. नेहल प्लीज मला माफ कर ना यार, प्लीज मी कान पकडतो प्लीज. नेहल.
ए तू का असतेस ग? अरे का आगाऊ मुलगी आहे, पागल कुठली.
नाही मी नाही, पागलसारखं तर तू वागतेस. अगं हा दादा बिचारा किती इनोसेंट आहे.
हो ना.
त्याचा चेहरा बघ, तो काय तुला धोका देणार की तुझ्याशी खोटं बोलणार? उलट तो तुझा चूक नसताना पण तुला सॉरी बोलतोय. हां, अशी रागाने बघू नकोस, कळलं ना? मी काय दादा थोडी आहे तुला घाबरायला, त्यामुळे माझ्याकडे अशी बघू नकोस. Now listen to me.
का काय संबंध? मी का तुझं ऐकू?
ठीक आहे, व्हेरी गुड. आता तर ऐकच.
का?
काय ग, कधीपासून या दादासोबत भांडतेस, डोक्यावर पडल्यासारखी वागतेस आणि गैरसमज करून घेतेस?
ए तुला काय कळतं का गैरसमज म्हणजे काय?
I am परी, मला सगळं कळतं आणि सगळं दिसतं. तुला माहिती आहे एका गैरसमजमुळे काय होऊ शकतं? अगं एखाद्याचं होल लाईफ उद्ध्वस्त होऊ शकतं. तुला पटत नसेल ना? थांब.
तो बघ, तो दिसतोय?
छी, कुठला तरी वेडा भिकारी माणूस बसलाय.
हो, तो वेडाच होता, पण आधी तो असा नव्हता. तुला माहिती आहे तो असं का झालं ते?
का?
या तुम्हाला सांगते.
हॅलो.
हा हॅलो प्रिया, बोल.
हॅलो. अरे देव, अरे देव, तुला माझा आवाज येतोय का?
हा प्रिया बोल. हा येतोय तुझा आवाज, बोल ना.
अरे ये ना, कुठे राहिलास?
आलो आलो, 2च मिनिट.
काय रे, प्लीज लवकर ये ना.
ओके.
प्रिया,
ए हाय.
मग काय करतेस?
काही नाही, असंच.
असंच. चले खोटारडे, असंच म्हणे. आज पण तू माझ्यासोबत नाईट वॉकला येणार आहेस असं घरी सांगितलं असशील, आणि इथे तू त्याला भेटायला आली आहेस.
ए काय ग?
आणि नेहमीप्रमाणे is late.
ए असू देत ग, तसाही तो खूप बिझी असतो.
हो का? बिझी असतो आणि तू तर काय मोठी रिकाम टेकडीस नाही. आणि आत्ता तर काय मी नवीनच ऐकलंय.
काय?
सांगते सांगते, तू त्या बिचाऱ्या अनिलला तुझ्या बाबांच्या पालतीवर ठेवलेस म्हणे. काय तर बाबा दिसले की इन्फॉर्म कर. हे काय
ए तो काही बोलला का तुला?
बोलला ना, तो बोलला ताईसाठी काही पण. After all she is my rakhi sister, you know. बालिश.
अगं लहान आहे ग तो.
तो लहानच आहे, पण तुम्ही नाही ना.
प्रिया, प्रिया, काय ऐक, जे मी ऐकलंय त्यावरून सांगते. त्या देववर इतकं आंधळं प्रेम करू नकोस. आणि वरून तो इतका पॉझिटिव्ह आहे.
ए जिया प्लीज आ, देवबद्दल काही बोलू नकोस.
का?
I love him, he is my everything.
O everything. ओ इथे बघा, एव्हरीथिंग काय?
काय आहे?
आणि बोलू नको काय बोलू नको? मी बोलणार, कारण मी फक्त तुझी मैत्रीण नाही, कळलं ना? तुझी बेस्ट फ्रेंड आहे. म्हणून पुन्हा सांगते आणि यावेळी ना मी शेवटचं सांगते, त्याचा नाद सोड.
अगं पण तो तसा नाहीये.
तुला सांगून फायदा आहे? मी पण कुठे तुझ्या पाठी? जाऊ दे, तुझा तो एव्हरीथिंग राहिला कुठे? असो, येते मी. तुमचं आटपलं की सांग मला.
काय?
तोपर्यंत मी राऊंड मारते.
प्रिया इकडे हरवले. अरे रुसली वाटतं. Sorry sorry sorry. ए सॉरी ना प्रिया. अगे ट्रॅफिक 2 मिनिटाच्या अंतर 15 मिनिटं.
It's okay, no problem. आणि तसंही आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ना त्याला आपणच नाही समजू शकलो तर मग ते प्रेम कसलं?
I know, पण तरीही.
ए ते सगळं जाऊ दे, मला सांग तू काही खाल्लंस का? की आपलं दिवसभर कामाच्या नादात उपाशीच आहेस?
हो हो, खाल्लं ना, खाल्लं.
इकडे बघ, नाही, तू खोटं बोलतोयस ना? तुला माझ्याशी नीट खोटंही बोलता येत नाही.
हो का प्रिया, इथे रात्रंदिवस कष्ट करतो पण हो तसा आउटपुटच येत नाही.
अरे पण तू तर इतकं छान कमवतोयस ना, तुझा बिझनेसही किती छान चालू आहे.
<laughs> काय कमवतो हे असं चिल्लर. लिसन प्रिया, माझी ना स्वप्न, माझे ॲम्बिशन्स खूप मोठे आहेत आणि you know that Priya, मला ना जगाची सगळी सुख हवी, पैसा, बंगला, गाड्या, एव्हरीथिंग, जस्ट एव्हरीथिंग.
अरे हो, पण हे सर्व आहे ना तुझ्याकडे.
अजून हवं, कळलं तुला प्रिया? मला ना माझ्या फॅक्टरीचं काम लवकरात लवकर सुरू करायचं बस. तर कोण आहे? हां हॅलो, हां बोला. What nonsense. हे बघा, मला काही माहीत नाही, मला माझं काम लवकरात लवकर झालंच पाहिजे. माझा खूप काही स्टेकला लागलं इथे. चला ठेवा फोन, युजलेस.
देव देव देव,
काय तुला दिसत नाही मी इथे काहीतरी करतोय ते?
अरे मी तर फक्त,
मी तर काय, मी तर प्रिया, तुला काहीच कसं कळत नाही? मी बोलतोय ना तुझ्याशी, फोन नंतर बघ, इथे देतो. आणि मला एक सांग, तुझा फोन नेहमी सायलेंटवरती का असतो?
अरे आपण दोघं बोलत असताना तुला डिस्टर्ब केलेलं आवडत नाही ना म्हणून.
नक्की ना? तू काही लपवत तर नाही ना? मी तुला विचारतोय. हो, तू शांत आहेस म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे.
गडबड नाही रे,
मग काय?
मला तर भीतीच वाटते तुझ्या या रागाची. अरे आता 5 मिनिटापूर्वी किती नॉर्मल होतास, किती खुश होतास, आणि आता असा इतका संतापलेला. अरे रागाच्या भरात तुला कळत नाही तू काय बोलतोयस, काय वागतोयस, तुला काहीच दिसत नाही. अगदी मी सुद्धा. अरे अशाने एक दिवस गमावशील तू मला.
ओ हॅलो, काय फालतूगिरी कमावशील. एनिवेज, खूप उशीर झाला, आपण निघूयात. तशी माझी बरीच कामं पेंडिंग पडलेत. काय शोधतेस?
अरे ते माझा फोन.
हा इथे.
अरे हो, काय करतोयस?
हा अनिल कोण? आणि त्याचे एवढे कॉल्स आणि मेसेजेस काय तुला?
अरे तो माझ्या शेजारी राहतो आणि ते
आणि काय? What the hell?
अरे
ओरडू नकोस. Just shut your mouth, bloody hell.
अरे देव, काय करतोयस तू?
मी काय नाही केलं तुझ्यासाठी. तुझ्या एवढं प्रेम केलं, एवढा जीव लावला, तुझ्या शिक्षणाला पैसा दिला, स्वतःच्या घरातल्यांच्या विरोधात जाऊन तुझ्याशी लग्न करायला तयार झालो. आणि तू काय केलंस? Bloody cheater.
देव, आता तू वाटेल ते बडबडतोयस हा?
का खरं टोचलं ना? आता तर एक ना हजार वेळा बोलणार. चला, हे आत्ता कळलं, बापाची लायकी नाही तुला पोसायची, म्हणून तुझ्या बापानेच तुला ह्या कामाला नाही ना लावलं. तुमचा अगं खानदानच फ्रॉड आहे का? आणि त्यात तुझी ती लहान बहीण, ती पण असेल ना यात सामील.
देव, वाटेल ते बडबडतोयस तू आता. आणि तुझी हिंमत कशी झाली रे इतकं घाण बोलण्याची? तुझी हिंमत कशी झाली इतकं घाण बोलण्याची? जा, निघून जा इथून. आणि आता परत माझ्या आयुष्यात यायचं नाही हा तू. जा, निघून जा इथून.
मायला, तुझी हिंमत, तू माझी कॉलर पकडणार, माझी कॉलर पकडणार. आता पकड कॉलर, आता बोल, आता बोल,
अरे देव, देव काय करतोय? देव, देव, देव काय करतोयस तू?
आता बोल. साली बकवास करते माझ्या समोर.
Priya, oh shit, Priya, Priya get up. Shit Priya, हे देव, काय केलंस तू?
ए, तू कोण आहे का मला विचारणारी? ही तुझी फ्रेंड चीटर आहे, फ्रॉड साली. त्या कोण अनिल का सोनी, त्या कोण अनिल का फनी सोबत मिळून धोका देत होती मला.
काय बकवास करतोयस? काय येते ते बोलतोयस तोंडाला?
You want to see? See this. बघ बघ हे त्याचे मेसेजेस बघ.
अरे मूर्खा, तू हे मेसेजेस नीट वाचलेस तरी का? ताई, तू कुठे राहिलीस? लवकर ये, तुझे बाबा घराबाहेर पडले.
म्हणजे ताई,
ताई म्हणजे ताई काय करतोय? मूर्खा, तो भाऊ आईचा.
oh my God, Priya, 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 I am sorry.
Priya,
Priya उठ ना. प्रिया, हे प्रिया, बरं माझं चुकलं, मी हात जोड तुझ्या पाया पडतो. प्रिया उठ. Priya, Priya, please.
Hello hello doctor, hello doctor, emergency, hello.
Priya, Priya, Priya.
Dev, आधी तिला मारलंस, तू मारलास तिला, आणि मग संशय घेतलास आणि आता खोटं खोटं रडतोयस.
नाही, मी नाही मारलं, मी नाही मारलं.
नीच माणसा.
मी कसं मारू शकतो?
प्रिया,
मी नाही मारलं. प्रिया तू उठ.
प्रिया.
प्रिया, प्रिया, प्रिया तू नाटक करते ना? प्रिया उठ. प्रिया, मी मारलं, मी मारलं, मी मारलं प्रिया, मी मारलं. नाही नाही प्रिया, प्रिया तू उठ. प्रिया.
पाहिलं, राग आणि गैरसमज किती वाईट आहे ते. म्हणून सांगते, कधीही कोणावरतीही रागू नका आणि गैरसमज तर नकोच.
Pranit, I am sorry. मी आता नाही भांडणार तुझ्याशी आणि संशय तर कधीच घेणार नाही. I am sorry, please, I am sorry. मला तुला गमवायचं नाहीये. परी, ती कुठे गेली?
नेहल, मला वाटतं ना ती खरोखरची परी होती जिने इथे येऊन आपले डोळे उघडले आणि आपल्याला मार्ग दाखवला.
हां हां.
Thanks a lot Pari.